होत आहेत, राज्यभर संताप व्यक्त केला जातो, काय सांगाल?
भारतामध्ये, भारताच्या सार्वभौम सभागृहामध्ये, लोकसभेमध्ये भारत सरकारनं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो अवमान केला याच्या निषेधार्थ देशभर इंडिया अलायन्स आंदोलन करत आहे. या देशामध्ये असं यापूर्वी कधीही घडलं नाही अशी वक्तव्य आज देशामध्ये आपल्याला ऐकायला मिळत आहे. हे दुर्दैवी आहे. अगदी संविधानाला सुद्धा बदलण्याची भाषा ज्या पक्षानं केली आणि आता तर अतिरेक झाला आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान लोकसभेमध्ये होतो, या देशाच्या गृहमंत्र्यांच्या माध्यमातून होतो. भारताचे गृहमंत्री यांनी राजीनामा द्यावा अशी इंडिया अलायन्सची मागणी आहे आणि आज हे आंदोलन लातूर येथे होत आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा जी कायदा आणि सुव्यवस्था ढासळली असा मी विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये देखील सांगत होतो, आज हे सगळं उघडं पडलंय. बीड, परभणी, लातूर इथे जे खून होत आहेत, पोलीस कस्टडीमध्ये जे मृत्यू होत आहेत, अपहरण होत आहेत, धमक्या दिल्या जात आहेत, खंडण्या मागितल्या जात आहेत, महाराष्ट्राची ही जी अवस्था ज्या महायुतीमुळे या ठिकाणी झालेली आहे त्या महायुती सरकारला हा आमचा सवाल आहे की तुमची भूमिका काय? कालही सत्ता त्यांचीच होती, आजही त्यांचीच आहे. त्याच्यामुळं याला जिम्मेदार कोण आहे? आमचं असं म्हणणं आहे, आमचा असा आरोप आहे की याला महायुती सरकारच जिम्मेदार आहे. कारण आचारसंहितेचा जर कालावधी सोडला तर आचारसंहिते अगोदरही महायुतीचं सरकार होतं आणि आताही महायुतीचं सरकार आहे. त्यामुळे जबाबदारी त्यांना झटकता येणार नाही आणि म्हणून टोलवा टोलवी कुठेतरी होते आहे आणि जे आरोपी आहेत त्यांना सरकार वाचवण्याचा प्रयत्न करतंय का, ही चर्चा सामान्य माणसांमध्ये आज होते आहे.
बीडच्या प्रकरणामध्ये थेट महायुतीच्या नेत्यांचा संबंध दाखवला जातो, संशय व्यक्त केला जातो.
आता महायुती सरकारनं हे स्पष्ट केलं पाहिजे किंवा जनतेच्या पुढं आणलं पाहिजे की याच्यामध्ये नेमके कोण दोषी आहे आणि याच्यामध्ये कोण याला जिम्मेदार आहे. हे सरकारचं काम.
कुटुंबानं मागणी केली आहे, कुटुंबाने संशय व्यक्त केलेला आहे, कुटुंबानं फिर्याद नोंदवलेली आहे. त्या फिर्यादीवर त्यांनी काय अंमलबजावणी करायची आता हे सरकारनं दाखवलं पाहिजे. की आम्ही मागणी लोकसभेत केली आहे, विधानसभेत केली आहे. काल देशाचे नेते राहुल गांधीजी हे देखील महाराष्ट्रात आले, परभणीमध्ये त्यांनी भेट दिली, बीडची विचारपूस केली. आणि मला असं वाटतं की हा जो काही मुद्दा आहे किंवा घटनाक्रम आहे हा महाराष्ट्राची कुठेतरी मान हलवण्याचा हा प्रकार आहे आणि म्हणून महाराष्ट्र सरकारनं याच्यावर आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे. जी भूमिका आजवर स्पष्ट झालेली आहे ती भूमिका गोलगोल आहे असा आमचा आरोप आहे.
मुख्यमंत्र्यांनी माहिती खोटी लपवली असं.
खून झाले हे सत्य आहे का? मृत्यू झाला हा सत्य आहे का? याच्यामध्ये राजकारण करायचं कारण काय, आवश्यकता काय? त्यामुळं मला असं वाटतं ही दिशाभूल होते सरकारच्या वतीनं आणि सरकारनं याच्यामध्ये चौकशी करून दोषींना कडक शासन केलं पाहिजे. पण त्यांच्या वक्तव्यावरनं ते गंभीर आहेत असं वाटत नाही. तशी खंत व्यक्त केलेली आहे. मला असं वाटतं सरकार याची नोंद घेईल आणि योग्य पावलं उचलेल अशी अपेक्षा आहे.
लातूरच्या प्रकरणामध्ये डॉक्टर घुलेंना वाचवण्यासाठी प्रशासनातूनच प्रयत्न होत होते असा पण संशय व्यक्त केला आहे.
या सगळ्याच संशयांवर सरकारनं उत्तर दिलं पाहिजे. आमचा आरोप हा व्यवस्थेवर आहे. या व्यवस्था सरकारनं निर्माण केल्या, या व्यवस्था काही काळ महाराष्ट्रामध्ये कार्यान्वित आहे. मला आठवत आहे की या व्यवस्था दलालांच्या विखाळ्यामध्ये अडकल्यात असा आम्ही आरोप केला होता आणि तो आरोप आता कुठेतरी खरा ठरतोय, अशीच कृत्य ही पुढे येत आहे. आणि मला असं वाटतं की स्वच्छता मोहीम ही गृह खात्याच्या व्यवस्थापनामध्ये आवश्यक आहे, ही सरकारनं हाती घ्यावी.
डॉक्टर घुगेला अटक केली, आपण विधानसभेमध्ये मागणी केली.
नाही, त्या पोलिसांचं मी कौतुक करतो की ज्यांनी आरोपी जे आहेत संशयित त्यांना अटक केली आणि डोंगरे कुटुंबियाला न्याय मिळेल या माध्यमातून अशी आमची मागणी आहे.
तुमचं काय बोलणं झालं प्रशासनाच्या अधिकाऱ्यांसोबत या प्रकरणावर, प्रकरणावर?
प्रशासनाच्या अधिकाऱ्यांच्या समवेत पहिल्या दिवसापासून आमचा संवाद आहे. आम्ही त्यांच्याकडे ही मागणी केलेली आहे. या संदर्भामध्ये विधिमंडळामध्ये सुद्धा आम्ही मुद्दा उपस्थित केला. मुख्यमंत्र्यांच्या समवेत सुद्धा या संदर्भामध्ये चर्चा झाली आहे. त्यांनाही निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनाही सगळी कल्पना आम्ही त्यांना अवगत केलेलं आहे. आणि झिरो टॉलरन्स क्राईम आणि करप्शनच्या संदर्भामध्ये महाराष्ट्र सरकारचा आहे असं मुख्यमंत्र्यांनी वारंवार आपल्याला सांगितलं आहे आणि त्यांनी आता त्याच्यावर कडक पावलं उचलावीत अशी आशा आहे.